तिला पाहूयात गेल्या काही दिवसांमध्ये अधिक चर्चा झालेली बातमी म्हणजे रामराजे आणि उदयराजेंमध्ये झालेल्या शाब्दिक चकमकी. काय आहे हा वाद आणि एकमेकांनी कसे शाब्दिक हल्ले चढवले, पाहूयात या विषयीची ही बातमी.
विधान परिषदेचे सभापती रामराजे नाईक निंबाळकर आणि खासदार उदयनराजे भोसले यांच्यात काही दिवसांपासून राजकीय संघर्ष सुरू झाला आहे. दोघेही एकमेकांवर बोचरी टीका करतायत. रामराजेंवर केलेल्या टीकेला आता नाईक निंबाळकर राजघराण्यातील पुढची पिढी प्रत्युत्तर देताना दिसते, तर खासदार उदयनराजे भोसले यांची पाठराखण करायला पक्षांतर्गतही कोणीच पुढे येताना दिसत नाही. साताऱ्याचे भोसले आणि फलटणचे नाईक निंबाळकर ही दोन्ही घराणी ऐतिहासिक पार्श्वभूमी असलेली तसेच एकमेकांचे नातेवाईक आहेत. छत्रपती शहाजी महाराजांच्या काळापासून या दोन्ही घराण्यांचा ऋणानुबंध आहे. पिढ्यानपिढ्या तो टिकवून ठेवण्यात दोन्ही राजघराण्यांनी प्रयत्न केले आहेत. दोन्ही घराण्यांचे वलय संपूर्ण महाराष्ट्राच्या राजकारणात कायमच प्रभावीपणे टिकून राहिले आहेत. आता मात्र परिस्थिती पूर्णपणे बदलली आहे. राजकीय संघर्षात ऐतिहासिक ऋणानुबंधाचे धागे उसवले आहेत. आगामी लोकसभा निवडणुकीसाठी खासदार उदयनराजे भोसले यांच्या उमेदवारीला त्यांच्याच राष्ट्रवादी पक्षातून होत असलेला विरोध हे मूळ कारण या संघर्षाच्या मुळाशी आहे. काही दिवसांपूर्वी खासदार उदयनराजे भोसले यांनी फलटणमध्ये रोड शो करून रामराजेंना आव्हान दिलं होतं. रामराजेंवर बोचरी टीकाही त्यांनी केली होती. या टीकेनंतर रामराजे उदयनराजे या दोघांमध्ये असलेल्या संघर्षात निंबाळकर घराण्याच्या पुढच्या पिढीनेही सहभाग घेतला. पंचायत समितीचे सदस्य आणि रघुनाथ राजे नाईक निंबाळकर यांचे चिरंजीव विश्वजित राजे नाईक निंबाळकर यांनी खासदार उदयनराजे भोसले यांच्यावर टीकास्त्र सोडलं होतं. विकासावर बोला असा सल्ला देत त्यांनी उदयनराजेंविषयी मनात असलेली क्रेज पुरती उतरली असं म्हटलं होतं. अंगावर आलात तर शिंगावर घेऊ असंही म्हणत रामराजेंच्या पुढच्या पिढीतील तरुण नेतृत्वाने उदयनराजेंना थेट आव्हानच दिलंय. मात्र यावर अद्याप उदयनराजेंनी कोणतीच प्रतिक्रिया न व्यक्त करणंच पसंत केलंय.